फलटणमधील डॉक्टर आत्महत्या प्रकरणानंतर आता वैद्यकीय पथक जे आहे ते या फलटण उपजिल्हा रुग्णालयामध्ये दाखल झालेलं आहे आणि करपे सर या ठिकाणी आहेत, सिव्हिल सर्जन आहेत. सर, खरं तर आता तुम्ही भेट दिली, नक्की काय तपासणी आपण केली किंवा काय माहिती घेतली, कशासाठी आपला दौरा होता?
खरं तर ही खूप दुर्दैवी घटना आहे. आमच्या इथं आज माननीय उपसंचालक यांच्या आदेशानुसार पुण्यावरून एक कमिटी आलेली आहे आणि आपले जे उपसंचालक आहेत त्यांच्या आदेशानुसार आम्ही इथली सातारची एक कमिटी केलेली आहे. त्यामध्ये सायकॅट्रिस्ट एक डॉक्टर आहेत मेडिकल कॉलेजचे आणि बाकीचे एक स्त्री वैद्यकीय अधिकारी आहेत आणि एक आउटरीच RM आहेत. यांची चौकशी आता आज आम्ही अहवाल देत आहोत.
खरं तर एका डॉक्टर अधिकाऱ्यांना अशा पद्धतीनं सुसाईड करावं लागते, नक्की काय प्रकार घडला होता, काय आपण या ठिकाणचा आढावा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये काय आपल्याला आढळून आले?
हे सर्व चौकशीत पुढं येईलच. पोलीस तपास चालू आहे, त्यामुळे आत्ता जास्त बोलणं उचित होणार नाही. आमच्याकडनं आम्हाला जेवढं सहकार्य त्यांना करता येईल तेवढं आमच्या वैद्यकीय अधीक्षक सर्व टीमनी करत होते. म्हणजे त्यांना
पण खरं तर त्याच्यामध्ये त्यांनी तक्रारी अर्ज जो आहे तो सरांकडे म्हणजे धुमाळ सरांकडे देखील दिलेला असं देखील त्यांनी दावा केलेला होता. म्हणजे त्या ज्या पोलिसांकडे जो तक्रारी अर्ज दिला त्यामध्ये देखील त्यांनी अशा पद्धतीत सांगितलं की माझ्यावर दबाव आणला जात होता, काही लोक येत होते आणि मला दबाव आणले जात होते. पण अशा पद्धतीने जर दबाव येत असेल तर मग अधिकाऱ्यांनी कसं काम करावं?
नाही, त्यांनी आमच्याकडं ग्रामीण उपजिल्हा रुग्णालय फलटण किंवा सिव्हिल हॉस्पिटल येथे कोणताही लेखी अर्ज दिलेला नाही.
कुटुंबियांचा असा दावा आहे की ते त्या संदर्भात अर्ज दिलेला आहे.
नाही, अर्ज नाही दिलेला. त्यांची जी चौकशी झाली, त्यांचा जे खुलासा होता त्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे. असा आमच्याकडे स्पेसिफिक अर्ज नाही. आणि मी बऱ्याच वेळा इथं 4-5 वेळा व्हिजिट केलेली आहे, त्यावेळी पण त्यांनी कधी असं माझ्याशी पर्सनली त्यांनी सांगितलेलं नाही की मला हा त्रास होतोय किंवा हे पोलीस अधिकारी त्रास देत आहेत, असं कोणतंही काही मला कधीही सांगितलेलं नाही त्यांनी.
कुठेतरी राजकीय दबावापोटी हा सर्व प्रकार घडलाय का किंवा काय वाटतं एकंदरीत प्राथमिक तुमच्या पाहणीमध्ये किंवा काय?
तसं नाही वाटत काही.
आपण पाहतोय खरं तर सुनील करपे सर आहेत आणि त्यांनी या ठिकाणी भेट दिलेली आहे आणि संपूर्ण या घटनेचा आढावा जो आहे तो त्यांनी या ठिकाणी केलेला आहे आणि 3 जणांचे पथक जे आहे ते आता इथं आलेलं आहे आणि त्यांनी पूर्णतः पाहणी केलेली आहे आणि पाहणीनंतर ते आपला अहवाल जो आहे तो या ठिकाणी सादर करणार आहेत. खरं तर आपण पाहतोय की एका महिला डॉक्टरने जे आहे ते आत्महत्या करत या ठिकाणी सुसाईड नोट देखील लिहिली आणि या सुसाईड नोटमध्ये अनेक धक्कादायक गोष्टी ज्या आहेत त्या समोर आल्या आणि त्यामुळे एकंदरीतच आरोग्य व्यवस्थेतील जो राजकीय हस्तक्षेप असेल, जो वरिष्ठांचा हस्तक्षेप जो आहे तो पुन्हा एकदा या निमित्ताने समोर आलेला आहे. मात्र आपण जर पाहिलं तर अधिकाऱ्यांना विचारणा केली असता त्यांचं असं मत आहे की कुठलाही राजकीय हस्तक्षेप जो तो आढळून आलेला नाही. त्याचबरोबर कुठल्याही पद्धतीची तक्रार, लेखी स्वरूपातली तक्रार जी आहे ती या संबंधित अधिकाऱ्यांकडे, वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे जे आहे ती दिली नसल्याचं देखील या पथकाकडून सांगण्यात येत आहे. कॅमेरामन अभिजित पिसेसह सागर सुरवसे, TV9 Marathi, Phaltan, Satara.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 marathi, एकमेव.